रश्मी ठाकरे आशा भोसलेंवर संतापल्या. भोसलेंकडून एकनाथ शिंदेंचं कौतुक ठाकरेंना झोंबलं. बाळासाहेबांचे आणि कलाविश्वातील अनेक कलाकारांचे कायम मैत्रीपूर्ण संबंध राहिले. बाळासाहेबांनी आपल्या हयातीत कलाकारांवर प्रेम करत त्यांना मातोश्रीचे दरवाजे कायम उघडे ठेवले. संगीतकार मंगेशकर कुटुंबियांचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे कौटुंबिक संबंध सर्वश्रुत आहेत. मात्र गेल्या 60-70 वर्षापासून असलेले मंगेशकर आणि ठाकरे कुटुंबियांचे संबंध आता बिघडल्याचं दिसतंय. त्याला कारण ठरलं आशा भोसलेंचं एक वक्तव्य. रोखठोक जगणाऱ्या आशा भोसलेंनी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना शुभेच्छा देताना नेमकं काय म्हटलंय पाहूया.
अचानक वर आलात तुम्ही, आम्हाला माहित नाही तुम्ही काम करत होता म्हणून, अचानक वर आलात. आणि जशी बाळासाहेबांनी शिवसेना घडवली एकट्याने, तशी तुम्ही परत शिवसेना घडवली. त्यामुळं मला तुमचा अभिमान वाटतो.
आशा भोसलेंनी एकनाथ शिंदेंचं केलेलं कौतुक मातोश्रीच्या वहिनी साहेबांना मात्र खटकलंय आणि रश्मी ठाकरेंनी आपली नाराजी माध्यमांमार्फत खुद्द आशा भोसलेंपर्यंत कळवल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. मात्र नेहमी प्रत्येक विषयांवर बोलणाऱ्या संजय राऊतांनी या विषयाला बगल देत बोलणं टाळलंय. आशा भोसलेंनी एकनाथ शिंदेंची तुलना थेट बाळासाहेब ठाकरेंशी केली, त्यामुळे ठाकरे कुटुंबीय नाराज होणं स्वाभाविक आहे. मात्र मंगेशकर कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखात धावून जाणाऱ्या उद्धव ठाकरेंना आशा भोसलेंनी शिंदेंचं कौतुक करून का डिवचलं असावं हा प्रश्न अनुत्तरितच आहे.